राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसंबंधी सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. राज्यातील महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या नवीन प्रभाग रचनेनुसार आणि OBC आरक्षणासह घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दाखवला आहे. यासंबंधी नवीन प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या आहेत. वार्ड किंवा प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. या संबंधित दोन याचिका न्यायालयाने फेटाळल्या आहेत. त्यामुळे राज्य सरकारने आदेश दिल्यानुसार नवीन प्रभाग रचनेनुसारच राज्यातील निवडणुका होणार आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मे दोन हजार एकवीसपासून रखडल्या आहेत. OBC आरक्षणासंबंधी एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे या निवडणुका रखडल्या होत्या. त्यावर निर्णय देत या निवडणुका OBC आरक्षणानुसारच घेण्यात याव्यात असे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. त्यानुसार नवीन प्रभाग रचनेचे आदेश राज्य सरकारने दिले होते. याआधी दोन महिन्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला OBC आरक्षणावरून काही निर्देश दिले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चार आठवड्यात नोटिफिकेशन काढा आणि चार महिन्यांच्या आत निवडणुका घ्या असं न्यायालयाने म्हटलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीसपर्यंत जी OBC आरक्षणाची स्थिती होती त्यानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका घ्या असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या कार्यकाळात कारवाई करावी असंही न्यायालयाने म्हटलं होतं. सन दोन हजार बावीसमध्ये जी प्रभाग रचना झाली होती तो कायदा रद्द करण्यात आला, तर दोन हजार सतराच्या पुनर्रचनेनुसार निवडणुका होणार आहेत.